नमस्कार, चला आज आपण बनवूया भेंडीची भाजी. मला जर बाहेर जायला मिळालं नाही तर सरळ मी ह्या किसान कनेक्टवरनं भाज्या मागवते आणि त्यांचे डील ऑफ the day काही ना काही एखादी भाजी स्वस्त असते. तशी ही भेंडी आज मला 9 रुपयाला मिळाली. अतिशय चांगली भाजी आहे आणि व्यवस्थित स्वच्छ भाज्या असतात. अगदी कोथिंबीर घेतली तरी त्याच्यात घाण नसते. तर ही भेंडी अशी स्वच्छ धुवून पुसून उभे चिरून घ्यायचे. त्यामध्ये डाळीचं पीठ घालायचं, थोडंसं हिंग, हळद, तिखट आणि धणे पावडर हे सर्व मिक्स करून घ्यायचं छानपैकी. एकत्र सर्व मिक्स केल्याने त्याला असा मसाला छान लागला पाहिजे. आणि आता ह्याला मिक्स करून आपण बाजूला ठेवून देऊया आणि बाकीची तयारी करूया. म्हणजे कांदा चिरून घेणं, टोमॅटो चिरून घेणं हे सर्व तयारी करायची. तोपर्यंत हा छान मसाला मुरतो. आता मी तेलामध्ये हे सर्व छान परतवून घेते. परतवून झालं की आपण एक प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि सेम कढईमध्ये पुन्हा तेल घालून घ्यायचं आहे. त्यावर थोडं जिरं घालायचं, पुन्हा हिंग घालायचं आहे आणि कांदा परतवून घ्यायचा आहे. व्यवस्थित कांदा परतवत असताना मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आपण भेंडीलाही मीठ लावलं नव्हतं, नाहीतर मग ती चिकट झाली असती. आता इथे मी यात टोमॅटो पण परतवून घेतला आहे, तोही बारीक चिरलेला आहे. पुन्हा ह्यात आपल्याला तिखट, हळद, हिंग, धणे पावडर हे सर्व मसाले घालायचे आणि अर्धा चमचा डाळीचं पीठ घालायचं आहे. आता मी इकडे दही फेटून घेतलं आहे 1-1.5 चमचा आणि ते या कांद्यामध्ये व्यवस्थित परतवून घेतलं आहे. छान मिक्स झालं की पाणी घालून घ्यायचं. आपल्याला जितकी ग्रेव्ही ठेवायची आहे तसं पाणी घालायचं आहे. मला फार नको हवी होती म्हणून मी अर्धी वाटीच पाणी घातलं आहे. आता यामध्ये आपण दही आणि टोमॅटो वापरला आहे म्हणून एक अर्धा चमचा साखर घालायची आहे, ती ऑप्शनल आहे, पण घातली तर चांगलीच लागेल भाजी. यात ही भेंडी सर्व आपण परतवलेली घालून घ्यायची, पुन्हा झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. ही पहा किती सुंदर भाजी तयार झाली आणि भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ बघायला सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अजून काय काय बघायला आवडेल नक्की कळवा. चला तर मग भेटू उद्याच्या भागात. धन्यवाद.